तर नमस्कार मंडळी, आज आपला वीक ऑफ आहे, तर आपण आलेलो गावी. गावी आलो मग तुम्हाला काहीतरी दाखवला पाहिजे. मग आता चला आमचे गावचा तलाव दाखवतो तुम्हाला आणि निसर्ग निसर्गरम्य वातावरण. तर आपण पोचलो आहे आता तलावाजवळ आणि हा रस्ता बघा, रात्री खूप पाऊस होता ना, पावसाने रस्ता बघा कसा केलाय. आता पण पाऊस आलाय, काय चाललाय काय समजत नाही. हिवाळ्यात पाऊस, उन्हाळ्यात पाऊस, पावसाळ्यात पण पाऊस. चला बघा आता तलाव दाखवतो तुम्हाला. पोहोचलोय आपण. बघितलं का मंडळी आपला तलाव कसा आहे? तर म्हटलं आलोय तर तुम्हाला डोंगर हिंडायला पण येतो. तर आपण आता डोंगर चढत आहेत आणि डोंगराच्या रस्त्याला हे बघा काय हे झाड तुम्हाला जे दाखवलं त्याला आमच्याकडे साबर म्हणतात, साबर. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. आणि ही बैलांची वाट आहे हा बघा. तर आम्ही लहानपणी इथे यायचो खेळायला. ते असतात ना वडाला, हे अशी मुलं त्याला लोंबकायला. लहानपणीची मज्जाच वेगळी होती. आता काय मोठा झालो, जबाबदाऱ्या आल्या, काम करायला लागणारच. अजून तर अर्धा पण चढलो नाही आणि छातीत हापू हापू व्हायला लागले. बाहेरचा खाऊन नबला झालो. पण हा मी काल इन्स्टा I D check केली, पाचशे ऐंशी फॉलोअर्स होते. आज ओपन केली पाचशे पंच्याहत्तर झाले. कोण लोक अनफॉलो करतात काय माहिती. एक फॉलोअर वाढतो, दोन फॉलोअर कमी होतात. जाऊ दे आता, जे अनफॉलो करतात त्यांच्याशी आपल्याला घेणं नाही, जे फॉलो करतात त्यांच्यासाठी मी व्हिडिओ बनवणार. ज्यांना आवडल्या त्यांनी फॉलो करा, नाही आवडल्या अनफॉलो करा. मला आता रस्ता दाखवतो कसा आहे तो.
बघितलं, ढेकोर आलाय. जेवण आलतो ना. क्वालिटी क्वालिटी एवढी खास नाही मोबाईलची, कारण आपल्याकडं आयफोन नाही. पण तुम्ही सपोर्ट केला तर एक दिवस तो पण घेऊ. कसं आहे हे बघा कसं सगळ्या बैल वाटा. आणि जसा वर जातोय तसा मच्छरांची जाणीव होत चालली आहे. आणि आपण त्याच्यासाठी टी शर्ट फुल हाताला आणि पॅन्ट घालून आलो आहे. काय कंपनीमधून बूट घालून आलतो, चप्पल रूमवर राहिली आणि भावाची बारकी भावाची चप्पल घेऊन पडलोय. हा आपल्या इथून आपला जो डोंगर आहे जिथे चाललोय तिथून तानसा तलाव पण दिसतो. तानसा तलाव तर तुम्हाला माहीतच असेल आगायचा, बरेच जणांना माहीत नसेल, बरेच जणांना माहीत असेल. कारण आता सिंगल लोक आहेत त्यांना तर माहीतच असतं तानसा तलाव. पण तानसा तलाव फेमस आहे काही गोष्टींसाठी. जसं फॅमिली पण जाऊ शकतात तिकडं. इथून बघू कॅमेऱ्यात कॅच करता येईल तर करू. एवढा महाग मोबाईल नाही आपला, तेवढं कॅच करता येईल. बघू झालं तर दाखवेन. आणि चढता चढता छाती फुलायला लागली, सवय नाही राहिली आता, काय करणार. केस पिकायला लागले, लवकरात आलो. थांबा तुम्हाला दाखवतो, बॅक कॅमेरा ओपन करतो, दाखवतो किती वरती आलोय आपण. घर ते आपले घर नाही आहेत, दुसरा पाडा आहे तो, पण एवढा वरती आलोय आपण. आणि आपल्याला तिथे जायचं आहे ह्या टोकावर. आयफोन असता तर काय व्हिडिओ बनवले असते, काय करणार. तेरा हजाराचे मोबाईल किती भारी कॅमेरा देतील. अरे चप्पल निघली. भावांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करा, कशा व्हिडिओ पाहिजेत ते सांगा, तसा बनवण्याचा प्रयत्न करू. छोटा क्रिएटर ह्या, टाईम लागेल फेमस व्हायला. फेमस नाही झालं तरी व्हिडिओ बनवणारच.
काय आता मनात धरलंय तर करायचं. आदिवासीचं रक्त आणि नाथबाबांचा भक्त कधी मागे सरत नाही. हां भावानो, मिलू आता थोड्या पुढे. तो माझा हात दुखायला लागला आहे, कॅमेरा बंद करतो, मोबाईल खिशामध्ये टाकतो आणि चढतो. तर बाय, भेटू पुढं. आपण पोहोचलो आहे जिथे आपल्याला जायचं होतं. अख्खी पॅन्ट ओली झाली बघा. पाऊस पण पडतोय हळू हळू, थेंबे थेंबे तलेसाचे लोंगलो जाम. आता ते पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो आमचं तुला की आता आपले मागे बघितले ना पहिले स्टार्टिंगला, तो त्याला डोंगरावरून कसा दिसतो बघा. तिथून असा वाटतो की लहान आहे, लांब आल्यावर समजते, ते डोंगरावर आल्यावर समजते तला किती मोठा आहे आणि कसा तला आहे. बघा तुम्हाला दाखवतो. एक तिथं स्पॉट आहे, माहिती आहे कधीपासून येतो ते माहिती आहे. त्या स्पॉटवरून मस्त दिसतो व्ह्यू तल्याचा. हां तर बघा, हा आहे आपला तला. आणि तुम्हाला तांचा तला दिसतो असं पण बोललेलो, तिकडे पण त्या साईडने आमचा तला दिसतो, त्या साईडने त्यांचा तला दिसतो. आता दिसतो का नाही माहित नाही, कारण पाऊस चालू आहे तर धुका जाम पडला. ही पॅन्ट पण आखी ओली झाली. घरी गेल्यावर काय आई काशीच घालेल. मला बोलेल ते नको जा पाऊस येतो, मी कुठं ऐकणार आहे का. अरे सॉरी भावांनो, त्यांचा त्याला तर दिसत नाही कारण धुकं जाम आहे. हे बघा तिकडे बघा लांब धुकं जास्त असल्यामुळे त्यांचा तलाव तर काय दिसत नाही. बघू तुम्हाला नेक्स्ट टाइम डायरेक्ट तानसा तलावात जाऊन दाखवतो. माहुली किल्ला आता बघितल्यानंतर समजलं, इथून आपल्याला माहुली किल्ला पण दिसतो, पण तुम्हाला दिसेल असं वाटत नाही, कारण जाम धुकं पडलं म्हणजे जाम मलाच कसं तरी अशी लाईन दिसते त्याची. बघू तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, दिसला तर ठीक.
हा जो डोंगर आहे ना, अ यार सॉरी नाही दिसत, ह्या डोंगराचे त्या बाजून दिसतो. आणि हा आपण जिथं आता उभे आहेत त्याला काकडाचा माल बोलतात. ह्या ह्या टोकाला काकडाचा माल बोलतात. आणि इथे इथे असे थोडे पुढे गेल्यानंतर अशी दरी येते, त्याला कुडीची खंड बोलतात. कुडीची, कारण कुडीचे झाड माहिती आहेत ना, हा ती कुडीची खंड बोलतात. आणि सर ते नाही सांगू शकत, त्याचे जे पुढचं आहे ना ते टोक दिसते ना जे तुम्हाला, ते त्याला कावल्याचा दंड का काय असं तरी असंच आहे, मला एवढं लक्षात नाही. हां ते टोक. आणि हे जे दिसते ना माझं एकदम बोटाचं जे टोक आहे ना एकदम तिथे जे दिसत होतं ना त्याला जरा चांगलं चांगलं म्हणतात. तिथून अशी म्हणजे आमच्याकडं सगळ्यांचे हे गॅस कधी नव्हते तर चुलीवर रांधायचे, त्यामुळे इकडूनच्या ज्या फाट्या तोडतात त्या आम्ही तिथे न्यायचे ह्या टोकावर. हे बघा, हे ह्या टोकावर न्यायचे, तिथे ठेवायचे अख्ख्या सगळ्या, आणि तिथून पाय लावत लावत त्या खाली पोचायच्या त्या तलापात. तलापात पोचल्या तिथून बैलगाडीत, आणि नंतर मग तिकडून जो तलावाचा रस्त्याला दाखवला ते रस्त्याला ना मग घरी न्यायचो. तर त्याला असं बोलतात की ते, ते टोकाला बोलतात गांड घसरी. <laughs> काय आता सगळी माहिती दिलीच पाहिजे, असं नाव आहे त्या डोंगराचं. आणि त्या छोटासा दिसतोय त्याला पण डोंगराला काहीतरी नाव आहे, पण तल्यातून बघितलं ते तर गाईचे तोंडासारखं दिसतंय तो डोंगर. आणि त्याच्या तिकडून ते छोटासा आहे ते ते गाईचे तोंडासारखं दिसतंय आणि सॉरी बैलाचे तोंडासारखं दिसतंय. आणि जे हे आहे ते बैलाची जी पाटणावर असते ना खुरी, खुरा काय बोलतात त्याला, आता शहरी माणूस झालाय ना थोडा, सगळा विसरत चाललोय. तर असं आहे ते. तर इकडं जाऊन चला तुम्हाला इथून असं जातो, इकडून आपले उतरू आणि तिथे जिथे मला सांगितले मी गांडबसरी, गांडघसरी सॉरी गांडघसरी, ती तिथून आपण उतरून ना तुम्हाला दाखवतो तिथे कसा उतरते. तर भावना नाव तर सांगितली, त्याचं नावच तसं आहे. हा वाटलंच तुम्ही मी दोन तीन माणसांना विचारेन, घरी गेलो आईला विचारेन का त्याला काय सांगतात तुम्ही बघा, शक्य झाला तर हा विचारेन, असं शंभर टक्के नाही, कारण मला आता घरच्यांसमोर थोडी लाजच वाटते व्हिडिओ व्हिडिओ बनवायला, कारण कोण काय सांगतील कोण काय सांगतील कोणाचा भरोसा नाही. तर जर तुम्ही इतपत व्हिडिओ बघत असाल तर thank you, आणि सबस्क्राईब नसेल केला तर करा भावांनो. आपण एक दिवस मार्केट गाजवणार, सपोर्ट भेटला तर तुमचा.